सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू आहे सलाईनवर. आरोग्याचे तीनतेरा. वैद्यकीय अधिकारी गैरहजर, महिला रुग्णांची हेळसांड. सार्वजनिक आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार. सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्रातील मुख्य वैद्यकीय अधिकारी शासकीय कामाने बाहेर गेले असता त्यांनी ड्युटी लावलेले दोघेही डॉक्टर गैरहजर असल्याचे आढळून आले आहे. विशेष म्हणजे या प्राथमिक आरोग्य केंद्रात आज 17 महिलांवर कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यात आली, तरी देखील ड्युटी लावलेले वैद्यकीय अधिकारी हे आपापल्या गावी 3 वाजता निघून गेल्याचे सांगण्यात येत आहे. ऑपरेशन थिएटर बाहेर जंतुकरण करण्यासाठी लावलेले मशीन ना जवळच गुटखा व पान खाऊन थुकलेले असल्याचे दिसून आले आहेत. तसेच ऑपरेशन थिएटरमध्ये देखील अस्वच्छता असल्याचे दिसून आले आहे. शिरपूर तालुक्यातील सांगवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेहमीच मुख्य वैद्यकीय अधिकारी असतात, पण मानवसेवी डॉक्टर व इतर डॉक्टर हजर राहत नाही. यामुळे सांगवी येथील रुग्णांचे मोठे हेळसांड होत आहे. सांगवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र फक्त सिस्टर व कंपाऊंडर यांच्यावरच चालत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. सकाळी डॉक्टर उशिरा येतात, पण दुपारी माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नाही किंवा कुठलेही कारण सांगून मुख्यालय सोडून घरी निघून जातात. यावर कुणाचीही वचक नसल्याकारणाने सांगवी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र वाऱ्यावर असल्याचे बोलले जात आहे. सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्रातील लिपिक व शिपाई हे नेहमीच गैरहजर असल्याने अनेक अडचणींना डॉक्टरांना सामोरे जावे लागत असते. या ठिकाणी काही कर्मचाऱ्यांनी मनमानी सुरू केल्याने सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हालचालींकडे कोणाचेच लक्ष नसून वरिष्ठ अधिकारी देखील डोळेझाकपणा करीत असल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. अनेक वेळा वरिष्ठ पातळीवर तक्रार करून देखील कुठलाही बदल प्राथमिक आरोग्य केंद्राच्या दैनंदिन कामात होत नसल्याचे नागरिकांनी सांगितले आहे. दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्राचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बन्सीलाल पावरा हे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया आटोपून धुळे येथे शासकीय कामानिमित्त बाहेर गावी गेले असता त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रात 2 डॉक्टरांची ड्युटी लावली होती, पण या दोन्ही डॉक्टर पावरा गेल्यानंतर लगेच निघून गेले असल्याचे गावातील लोकांनी सांगितले. तसेच या प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्ण कल्याण समिती नियमित समिती नेमण्यात आली आहे. या जिल्हा परिषद सदस्य, तालुका आरोग्य अधिकारी, पंचायत समिती सदस्य, सरपंच, गटविकास अधिकारी आदींचा समावेश आहे. पण गावातील नागरिकांच्या म्हणण्यानुसार कोणीही वरिष्ठ या ठिकाणी चौकशी किंवा भेट देण्यात येत नसल्याकारणाने येथील डॉक्टर सतत गैरहजर असतात. यामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असल्याचे सांगण्यात आले आहे.
सध्या तालुक्यातील वरिष्ठ अधिकारी शाळा, कॉलेज व शासकीय ठिकाणी भेट देत असताना अनेक कर्मचारी राहतात. असा प्रकार सुरू असतानाच आज सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्रात 17 महिलांची कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यात आल्या. प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णाचे नातेवाईक व लहान बाळ देखील आहेत, नर्स आहेत, कंपाऊंडर आहेत, इतर कर्मचारी, गार्ड वगैरे सर्व आहेत. पण या ठिकाणी जबाबदार व्यक्ती म्हणजे डॉक्टर नसल्या कारणाने रुग्णांचे मोठ्या प्रमाणावर हाल होत आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रात घाणीचे साम्राज्य असून प्राथमिक आरोग्य केंद्रातील डस्टबिन 8 दिवसात खाली केले जातात व त्यांची साफसफाई नियमित होत नसल्याने धूळ खात बसला आहे. विशेष म्हणजे मुख्य वैद्यकीय अधिकारी यांच्या केबिनमध्ये देखील खिडक्या, त्यांच्या टेबलावर धूळ साठलेले आहे. रुग्णातील वॉर्डमध्ये देखील स्वच्छता नसल्याकारणाने रुग्णांना दुर्गंधी येत असल्याचे रुग्णांनी सांगितले आहे. तसेच जिन्याच्या खाली एक गुंठे एक्सपायर झालेल्या बाटल्या आढळून आले आहे. सांगवी प्राथमिक आरोग्य केंद्रात रात्री डॉक्टर राहत नसल्याने रुग्णांना उपचारासाठी बाहेरगावी जावे लागत आहे. अपघातातील किंवा गावातील इमर्जन्सी रुग्णांना बाहेर रेफर स्लीपर देखील डॉक्टरांनी स्वाक्षरी नसते तरी त्यांना रुग्णवाहिकेतून शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात किंवा धुळे जिल्हा रुग्णालयात घालण्यात येते.
आज आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र येथे भेट देण्यासाठी आलेलो आहे. आम्हाला अशी सूचना मिळाली होती इथे की भरपूर पेशंट इथं आहेत, पण इथे डॉक्टर नाही. शासनाने एवढं मोठं प्राथमिक आरोग्य केंद्र सांगवी येथे बांधून दिलेले आहे, तरीही इथे डॉक्टर नाही. या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे येथे आरोग्य जे पेशंट आहेत त्यांचे खूप हाल होत आहेत. त्याच्यासाठी म्हणजे डॉक्टरांवर कडक कारवाई करण्यात येईल.
भेट देताना मी अनेकदा 2-3 वेळा सुद्धा आलेलो आहे. इथं डॉक्टर उपस्थित राहत नाही आणि डॉक्टर उपस्थित नसल्यामुळं त्या सिस्टरांना गोळ्या औषधं काही काय करावं लागतं. त्यांच्याकडनं चुकीचे औषधं दिले गेले म्हणजे त्यांच्यावरती थोडंसं प्रेशर वाईज होईल किंवा कुठल्याही त्यांच्यावरती चुकीचं कृत्य होऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टरांचं असंच आहे, काही तर ड्युट्या करायच्या नाही आणि ड्युटी फक्त भरून घ्यायची, म्हणजे यांच्यावरती कुठली तरी अधिकाऱ्यांनी कारवाई करायला पाहिजे. कारवाई नाही झाली तर आम्ही ग्रामपंचायत सदस्य, आम्हाला काही गावातले लोक किंवा बाहेरच्या लोक मेसेज देतात की एवढं मोठं दवाखाना झालं आणि तिथं आम्हाला सुविधा भेटत नाही. आज 16-17 पेशंट आहेत ऑपरेशनचे आणि डॉक्टर इथं इमर्जन्सीसाठी एकही डॉक्टर उपलब्ध नाही. यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी.
24 live Maharashtra news bureau, Nashik.